नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. ग्रामीण भागातील नागरिकांना स्वामित्व योजनेतून property card देण्यात येणार असल्याची बातमी तुमच्यापर्यंत पोहोचली असेल. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी 27 डिसेंबरपासून राज्यात स्वामित्व योजना राबवण्यात येणार असल्याची माहिती बुधवारी म्हणजेच 25 डिसेंबर रोजी नागपूर येथील पत्रकार परिषदेत दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या द्वारे या योजनेचं उद्घाटन उद्या करणार आहेत. याबद्दल बावनकुळे काय म्हणाले ते सुरुवातीला तुम्ही पाहून घ्या.
आपल्या ग्रामीण महाराष्ट्रात राहणारे लोक आहोत की जमिनीमध्ये वादविवाद, मालकी हक्कावरनं वादविवाद, नागरिकांना त्यांच्या मालकीचे घराचे पट्टे नसल्यामुळं, त्यांचं property card नसल्यामुळं कळत न कळत कुणीही कब्जा करतं, लुबाडणूक करतं, फसवणूक करतात. आणि म्हणून वडिलोपार्जित शेकडो वर्षाच्या जमिनी, घरं डिजिटल पद्धतीने त्याचं कार्ड प्रत्येक नागरिकाकडे, गावठाणामध्ये, शेतकऱ्याकडे असलं पाहिजे. याकरता माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी विचार केला. आधुनिक युगामध्ये आधुनिक डॉक्युमेंट मालकीचं असलं पाहिजे. महाराष्ट्राच्या जवळपास 30 जिल्ह्यामध्ये या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. 30,515 गावं, ग्रामीण गावं यामध्ये या योजनेमध्ये डिजिटलाइज होणार आहे, त्यांना property card मिळणार आहे.
आता तुम्हाला प्रश्न असा पडला असेल की ही योजना नेमकी काय, property card मिळणार म्हणजे नेमकं काय होणार, तर याची माहिती आपण या व्हिडिओतनं घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पण त्याआधी थोडं आपण मागे जाऊयात. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 2020 साली 24 एप्रिल रोजी राष्ट्रीय पंचायत राज दिनाचं औचित्य साधून स्वामित्व योजनेची घोषणा केली. यामध्ये ग्रामीण भागातील नागरिकांना ड्रोन आणि GIS या तंत्रज्ञानाचा वापर करून property card देण्यात येणार आहे. म्हणजे काय, तर तुमच्या स्थावर मालमत्तेचे, जसं की घर असेल, जमीन असेल, यांचे नकाशे गाव पातळीवरती उपलब्ध करून दिले जाणार आहेत. बऱ्याचदा तर भावकी गावकी जागेवरून टोकाचे वाद करत असतात. त्यामुळे गावठाणातील घराच्या जागेबद्दल स्पष्टता आणणं, बांधकाम परवाने देणं यासारख्या बाबी यापुढे प्रॉपर्टी कार्डवरून केल्या जाणार आहेत. एवढंच नाही तर गृहकर्ज, विविध सरकारी योजना, मालमत्ता करापासून ते पुढील पिढीकडे स्थावर मालमत्तेचं हस्तांतर करण्यापर्यंत यासारख्या सर्वच योजना आणि कामांसाठी property card आवश्यक असणार आहे. आता मी तुम्हाला हे जे काही सगळं सांगितलंय त्याचीच सगळी माहिती तुम्हाला तुमच्या प्रॉपर्टी कार्डवर मिळणार आहे. त्यासाठी महसूल आणि ग्रामविकास खात्याकडून तुम्हाला हे property card या स्वामित्व योजनेतून देण्यात येणार आहे. तर अशी ही योजना आहे. उद्या दुपारी 12:30 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या योजनेचं उद्घाटन होणार आहे. त्यानंतर राज्यातील 30,515 गावांमध्ये ही योजना सुरू करण्यात येणार आहे. देशभरात 3.17 लाख गावांचं ड्रोनच्या मदतीनं सर्वेक्षण पूर्ण करण्यात आलंय. तर आत्तापर्यंत 1.49 लाख गावांमध्ये 2.19 कोटींहून अधिक property card तयार करण्यात आले आहेत. परिणामी गावठाणातील जमिनीच्या मालकी हक्कावरूनचे वाद डिजिटल पद्धतीनं मॅपिंग झाल्यानं कमी होतील. तसंच एकाच कार्डवर तुमची सगळी माहिती उपलब्ध असल्यानं कोणतंही कर्ज असेल ते घेण्यासाठी वेगवेगळी कागदपत्र तुम्हाला देण्याची गरज राहणार नाही. तर महिलांच्या आर्थिक आणि सामाजिक सुरक्षिततेचा दर्जासुद्धा वाढेल, कारण property card मिळाल्यानं महिलांना मालमत्तेचा कायदेशीर हक्क आणि मालकीसुद्धा मिळणार आहे. तर एकूणच गावठाण जमिनीवरून निर्माण झालेले वाद यातून मिटतील आणि त्यामुळे ग्रामीण भागाच्या विकासाला चालना मिळेल असा या योजनेचा उद्देश आहे. केंद्र सरकारची ही एक महत्त्वाकांक्षी योजना मानली जाते, कारण पंतप्रधान मोदींनी कोविड-19च्या दरम्यान या योजनेच्या पहिल्या टप्प्यातील मालमत्ता कार्डचं वाटप सुरू केलं होतं. म्हणजे कोविड-19ची साथ असताना सुद्धा या योजनेवरील केंद्र सरकारचा फोकस कमी झालेला नव्हता. विशेषतः आदिवासी भागात नागरिकांकडे पिढ्यानपिढ्या जमिनीच्या मालकीची कागदपत्र नसतात, त्यामुळे आदिवासी भागातील नागरिकांना कायमस्वरूपी मालमत्ता कार्ड मिळवण्यासाठी ही योजना फायदेशीर ठरणार आहे. तसंच जमीन मोजणीच्या वेळी ग्रामसेवक, महसूल विभागातील अधिकारी, जमिनीचा मालक, पोलीस अधिकारी, संबंधित मालमत्तेचा शेजारी यांची उपस्थिती असणं आवश्यक असतं. ड्रोनच्या साह्यानं मात्र मोजणी झाल्यानंतर उपलब्ध कागदपत्रांच्या पुराव्यानुसार संबंधित जमीन मालकाला डिजिटल property card देण्यात येतं. त्यामुळे या योजनेत अत्यंत पारदर्शकता आहे असंही बावनकुळे म्हणाले.
ग्रामपंचायतचे रेकॉर्ड्स आहे, तलाठ्याकडे रेकॉर्ड्स आहे, हे एकत्रित करून हे property card तयार होणार आणि डिजिटल पद्धतीने हे property card त्या घरमालकाकडे असणार आहे. आता आपला कार्यक्रम हा जिल्हास्तरीय आहे. जिल्ह्याचा एक एक कार्यक्रम आहे. 30 जिल्ह्यामध्ये हे कार्यक्रम होत आहेत. आमचे तिथले जे मंत्री आहेत आणि कलेक्टर आणि आमची पूर्ण त्या ठिकाणची सरकारी यंत्रणा, ग्रामसेवक, तलाठी, तहसीलदार ही सर्व यंत्रणा, ग्रामविकास आणि महसूल ही यंत्रणा मिळून या महाराष्ट्राच्या संपूर्ण लोकांना हे property card मिळणार आहे.
तर या स्वामित्व योजनेतून अशा पद्धतीनं ग्रामीण भागातील जमिनीचं डिजिटलीकरण करण्यात येणार आहे. त्यामुळे ज्यांच्याकडे जमिनीचे कागदपत्र नाहीत अशा कागदपत्र उपलब्ध करून देण्यासाठी डिजिटल पद्धतीनं ही योजना राबवली जाणार आहे. आता तुमच्यातले बरेच जण असंही म्हणतील की ज्या जमिनीवरून किंवा घरावरून आधीच वाद आहेत किंवा प्रकरण न्यायप्रविष्ट आहे अशा प्रकरणात काय भूमिका घेतली जाणार आहे, तर यावर महसूल मंत्री बावनकुळे काय म्हणाले तेच बघा.
की जे डिस्प्यूट आहे त्याबद्दलचा योग्य निर्णय जिल्हाधिकारी, सीओ तिथली व्यवस्था करेल. पण 99% प्रॉपर्टी अशा ज्या डिस्प्यूटमध्ये नाही आहे, त्यामुळे 99% प्रॉपर्टी किमान त्याचं स्वामित्व त्यांना मिळेल हे महत्वाचं आहे.
तर अशा या स्वामित्व योजनेतून ग्रामीण भागातील नागरिकांना देण्यात येणारे डिजिटल property card या योजनेची सुरुवात उद्यापासून राज्यात करण्यात येणार आहे. आता तुम्हाला या योजनेबद्दल नेमकं काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.